हॅलो.
हा.
थोडीशी मदत पाहिजे होती तुमच्याकडून म्हणून फोन लावला होता.
कोण बोलते बाई?
आंबेरीहून बोलायला मी रेणुका जाधव.
काय झालं बाई?
पोरगा आयसीयू मध्ये ऍडमिट आहे, त्याला निमोनिया झालाय.
बर.
हा.
कोणत्या दवाखान्यात आहे बाई?
मल्ला रेड्डी हॉस्पिटल मध्ये.
बर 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 बर.
हम्म.
कुठलची आहे बेटा तू?
आंबेरीचे.
बर बर. मग पेशंट मुलगा लेकरू कुठे आहे ऍडमिट?
लेकरू इथं दवाखान्यात आहे मी सांग हैदराबाद मध्ये.
अरे अरे अरे.
हा, ते लय अवघड परिस्थिती आली, फोन लावला होता.
काहून बेटा, तुझ्या घरचे कुठे आहेत?
घरचं कोणीच नाही यायला, लेकराला बघायला त्याला बघायला पण कोणीच नाही आलं आणखी.
आणि तुझ्या म- म- नवरा तुझा?
आणि नवरा वारला ना.
अरे अरे अरे.
लहान लहान लेकर आहेत तीन, म्हणून तर मी तुम्हाला कालपासून बोलण्याचा प्रयत्न करायला.
ठीक आहे माई, ठीक आहे. तो फोन पे नंबर दे तुझा.
सासू सासऱ्यांना मी कोण काही पैसे मागितले तर मी देईना गेले.
बर बर, ठीक आहे माई, ठीक आहे, ठीक आहे. लढू नको बेटा, लढू नको. नंबर दे तुझा, फोन पे नंबर दे. लढू नको बाई, लढू नको बाई.
लय अवघड वेळ आली, काय करायचं?
दे बेटा नंबर दे माय, फोन पे नंबर आहे का?
होय.
हा दे.